जुन्नर तालुक्यातील निमगिरी ग्रामपंचायतीत गावात दारूबंदी व्हावी यासाठी गावातील तरुणांनी पुढाकार घेतला आहे. आज काही तरुणांनी सरपंच यांना रस्त्यात थांबून संवाद साधत आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही फक्त सहकार्य करा, गावात दारूबंदी झालीच पाहिजे अशी ठाम भूमिका मांडली. याआधी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पोलीस पाटील आणि तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष यांनी गावातील दारू अड्ड्यांवर जाऊन इशारे दिले होते. परंतु आता तरुण शक्ती मैदानात उतरल्याने ही मोहीम अधिक बळकट झाली आहे. तरुणांनी सांगितले की आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. गावात दारूमुळे घरात भांडणं, त्रास आणि अपघात वाढले आहेत, हे आता थांबवायलाच हवं. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे कौतुक वाटत असून सर्वांनी एकत्र येऊन दारूबंदी गाव, स्वच्छ व सुशिक्षित निमगिरी गाव हा संकल्प करण्याची तयारी दर्शवली आहे. शिवजन्मभूमी टाइम्स, निमगिरी, जुन्नर.
पोलीस स्टेशनला पत्र दिलं. दोन्ही ठिकाणी पत्रव्यवहार केलाय. परवाला आपण
आम्हाला काय म्हणजे आता तुम्ही त्या दिवशी तुम्ही समजा रॅली काढली तर तुम्ही मोर्चा नेला दारूवाल्यांच्या अड्ड्यांवर.
बरोबर. परवा
प्रत्येक तुम्ही दारूवाल्याला काय सांगितलंय की तुम्हाला तुमचा जो आहे माल तो तुम्ही आता संपवा, तुम्हाला 10 दिवसाची मुदत, तुमची मुदत उद्या संपत्ती, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही काय ॲक्शन घेतली का त्यांच्या, का परत गेले का, कोणी काय केलं का?
आता 10 दिवसाची त्यांना मुदत दिली, म्हणजे त्यांच्याकडे काय आम्ही गेलो नाही. त्याच्यानंतर आता 2 दिवस राहिले.
बरोबर.
मला वाटतं मी परवाला जुन्नर पोलीस स्टेशन आणि नारायणगाव निरीक्षक जे आहेत आपले उत्पादक, त्यांना पत्र दिलं. दोन्ही कामं माझी केले. त्यांना एक सांगितलं, तुम्ही निमगिरी गावाला भेट देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आम्ही आमचं जे काम होतं ते आम्ही अगोदर प्रत्येक धंद्यावाल्याला सूचना दिलेली की बाबा तुम्हाला एक आम्ही 10 दिवसाची मुदत देतो, 10 दिवसामध्ये तुमच्याकडे जर काय माल शिल्लक असेल तो पूर्ण संपवायचा आणि 10 दिवसानंतर पुढील आम्ही जी कार्यवाही आहे ती कार्यवाही करण्यात येईल. आता पुढील कार्यवाही आम्ही काय करणार आहोत, जो पत्रव्यवहार होता तो मी कालच केलेला आहे. आता पोलीस स्टेशननं संबंधित धंद्यावाल्यांची पण आपल्या त्यांना आपल्यापेक्षा त्यांना नावं माहिती आहेत, मी सांगायच्या अगोदर, कारण त्यांच्याशी आम्ही जी
बरोबर आहे.
गावचे पोलीस पाटील असतात, पोलीस पाटील असतात संघटित.
हां हां पोलीस पाटलांना सगळ्यांना माहिती आहे ना ते कोण धंद्यावाले आहे, त्यांची नावं त्यांना माहिती.
आता तुम्हाला एक मी सांगतो, माझं एक म्हणणं तुम्हाला, तुम्ही त्यांना दिवस दिले ते 10 दिवस, तुमचा उद्या 10वा दिवस संपतोय. इथून पुढं तुम्ही आत्ता जर त्यांनी दारू चालू केली, आता आपण डोळ्यांनी पाहिले आपल्या गावातला मंगा हा व्यसनाधीन झाला, आज आपण त्यांच्या कुटुंबाने त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन ठेवले, बरोबर? म्हणजे लहान लहान पोरं, तर ह्या गोष्टी होऊ नये. तर तुम्ही आता उद्या तुम्ही सांगितल्या दिवसाप्रमाणे तुमचा दिवस संपत होतं, जर तुम्ही आता इथून पुढे एखादी विकली तर तुम्ही त्याला ठोस कारवाई करा, आणि तुम्हाला मी सांगतो खरं.
आता हे बघा, आपल्याकडं जे काम आपलं होतं आपण काय केलं, त्यांना सूचना दिली. आता पोलीस स्टेशनचं काम आहे, त्यांच्यावर कारवाई करायची.
बरोबर आहे.
फक्त आता काय झाले, त्यांचा धंदा चालू आहे का नाही हा जर आपल्याला कोणाला जर कळला गुप्त माहिती, गुप्त माहिती मी सांगतोय, गुप्त माहिती डायरेक्ट पोलीस स्टेशनला द्यायचा. जो आपला खिंडी वाटा माल येतोय सावरण्यावरनं, तो पण माल या ठिकाणी जर तुमच्या सगळ्या तरुण मंडळाची जर साथ असेल तर पोलीस स्टेशनवाले आपण त्या ठिकाणाला देखील त्यांना येण्यासाठी आपण त्यांना सांगूया.
हा
आणि आपण सर्वांनी जरी मी म्हणतो सावरण्यावाला माल जर थांबवायचा असेल तर एकमेक शक्ती ही आपली लावा लागणार आहे, कारण त्यांचा जो माल आहे तो तिथंच पकडायचा, आपण पोलीस स्टेशनला फोन करायचा, तो माल त्यांना दाखवायचा, संपूर्ण माल आहे त्यांची नासधूस त्या मालाची करून म्हणजे माल आपण तो ओतून द्यायचा.
100%. तो माल पकडायचा इथं आपली ग्रामपंचायत पेसा ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत सवादी करता, मग पुढची कारवाई करायची, बरोबर ना?
बरोबर आहे.
तुम्ही तो ट्रान्सफरचा माल इथं सापडला ना, पहिला ताब्यात घ्यायचा, तुम्हाला फार मोठा अधिकार आहे तो.
नाही, आपले कॅमेरे
आपल्यापेक्षा हे बघा,
आहे की नाही?
आहेत, संशय जे गाड्या बिड्या जर गेल्या ते आपल्याला उद्या वाटलं गावातील आपलं इथं पोलीस पाटील असतात आणि गावच्या पोलीस पाटलाला आपलं ग्राम सुरक्षा दल पण असतं, त्यांनी थांबलं पाहिजे त्या गोष्टी.
पोलीस पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्ष
हो, तंटामुक्ती अध्यक्ष असतील आणि त्यांच्यावर आम्ही आहेतच काकी जण सगळेच.
आमचा त्यांना पाठिंबा आहे,
आणि
100%
ग्रामपंचायत आमचा त्यांना पाठिंबा आहे.
खांदेशवाडीमध्ये तो CCTV चालू आहे का?
हो
परंतु तुम्हाला एक सांगायचं, सर्व तरुण मंडळाला पण सांगतोय की या ठिकाणी आपली जी तंटामुक्ती समिती आहे या समितीचा फार मोठा अधिकार आहे. या समितीनं जरी ठोस कार्यवाही केली तरी हरकत नाही. आणि त्यांना तंटामुक्ती असू दे किंवा आपली दक्षता समिती आहे, ज्या आपल्या गावामध्ये 2-3 समित्या आहेत, सर्व समित्या जर जागृत झाल्या तर निश्चितच आपल्याला हा न्याय मिळवता येईल. आणि परंतु आता हे धंद्यावाले येतात, धंद्यावाल्यांना देखरेख ठेवणे, त्यांचा गाडी नंबर घेणे, हेही मी आज सांगायला लागलो. जी गाडी येते ती कोणत्या रंगाची आहे, तिचा नंबर काय आहे, तो नंबर घ्या, गुप्त माहिती. आणि गुप्त माहिती तुम्ही संबंधित पोलीस पाटलांना कळवा, पोलीस पाटील लगेच त्याच्यावर ॲक्शन काय आहे ते ॲक्शन घेतील. आणि मेन तो माल आहे तो आपल्याला पहिला थांबवायची, जो खालून सावरण्यावाला माल येतोय तो आपल्याला थांबवायचे पहिला.
हा ट्रान्सफरचा माल तो, बरोबर
आणि दुसरी गोष्ट, आपण तरुण मंडळ आहोत, त्या दिवशी फक्त आपल्या महिला बाहेर पडल्या, अजून तरुण मंडळ बाहेर पडला नाही. तरुण मंडळाने देखील यामध्ये भाग घेतला तर आपण सर्वजण त्या धंद्यावाल्यांकडे सुद्धा आपण सर्वजण जाऊ शकतोय, कारण आपल्या बाहेर धंद्यावाले नाही.
बाहेर पडलं सोबत आलं पाहिजे.
आपण जर त्यांना सगळ्यांना, कारण आज ही तरुण पिढी वायाला जात आहे, तरुण पिढी जर वाचवायची असेल तर एवढंच आपल्या हातामध्ये आहे की आपण सगळ्यांनी आता ह्या गोष्टीला पाऊल उचललं पाहिजे, तरच ही गोष्ट थांबणार आहे.
बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये जो मुलगा दारू पितोय त्याच्या आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलावर लक्ष ठेवलं पाहिजे. कारण आज
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
हे बघ,
तुम्ही म्हणायला लागले तुम्ही लक्ष देत नाही, आई वडील देखील काय आपल्यावर सोपवतात, पण त्यांचीही काही जबाबदारी आहे ना,
कुटुंबाची पण जबाबदारी आहे त्या गोष्टीला काही.
कुटुंबाची आहे, ग्रामस्थांनी पण सहकार्य केलं पाहिजे सगळ्या गोष्टीला.
कुटुंबाची जबाबदारी आहे. आणि जो पिणार आहे त्यानं पण आपल्या आई वडिलांची कशी या ठिकाणी शान राहील, आईवडिलांचं नाव कसं राखता येईल हे त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे ना.
ठीक आहे सरपंच, काय नाही. आता उद्या तर तुमचा शेवट दिवस आहे, तिथून पुढचे जर सापडला तर तुम्ही चांगली कठोर कारवाई ॲक्शन घ्यावी आणि तुम्हाला आमची ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे. वाडीच्या पाठीमागं तुम्ही असाल, तुमचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, पाटलिंबाई असेल, तुम्ही सांगाल त्या गोष्टीला किंवा तुमच्या पाठीमागं गावातील सगळे तरुण मंडळ किंवा महिला वर्ग सर्व तुमच्या पाठीचे आहेत. कारण हे काम अगदी चांगलं काम आहे. गावातली दारू विक्री बंद होते, व्यसनाधीन होणारे तरुण मुलं कुठेतरी या गोष्टीला थांबणार आहेत. याबद्दल सरपंच तुमचा खरोखर चांगलं तुम्ही काम करताय. तुमच्या पाठीमागं आम्ही सर्व गावकरी ग्रामस्थ यांना त्यांना तुमच्या जरूर 100% पाठीमागं आहोत.